भारतीय जनता पार्टी त खरं तर भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष हा जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन काम करण्याच्या बाबतीमध्ये नेहमी सक्रिय असतो भारतीय जनता पार्टीचे आत्तापर्यंत जे अध्यक्ष झालेले आहेत माधान्य भरत नाना असतील विक्रमजी पावसकर साहेब असतील धैर्यशील दादा असतील आमदार जयकुमार गोरेसाहेब त्या काळामध्ये असतील सगळ्या लोकांनी पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन काम करण्याची भूमिका आजपर्यंत ठेवलेली आहे खरं तर जिल्हा अध्यक्षपदासाठी मी इच्छुक नव्हतो मी सुद्धा काही लोकांच्या नावाची शिफारस केली होती की यांना आपण जिल्हा अध्यक्ष केलं बरं होईल आणि त्यामुळं देखील मनामध्ये वेगळं काही यायला नको पण शेवटी पक्षांनी जी जबाबदारी दिली ती जबाबदारी भारतीय जनता पक्षामध्ये पार पाडावी लागते आणि त्यामुळं पक्षांनी मला जबाबदारी दिली सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांना विश्वासात घेऊन कोणाच्याही भावना न दुखवता प्रामाणिकपणे पक्षवाढीसाठी सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याचा मानस आम्ही केलेला आहे